आज देश वाचवण्याची गोष्ट. हातात महाराष्ट्र द्या, मी सुद्धा सारखा सरळ करेल. अरे दादा, तू सरेंडर झाला ना, तू काय महाराष्ट्राला सरळ करणार? मनातून भावना तुमच्या उत्तेजित झाल्या पाहिजेत, त्या भावना ते तितक्याच प्रखर पाहिजे. नाही तिथं गर्द्या करतायत, नाही तिथं भाषणं ठोकतायत, पण जिथं पाहिजे तिथं मूग गिळून गप्प बसतायत. अरे दादा, ही मयत आहे, इथं कशाला भाषण? लोकांनी आता सामाजिक परिस्थितीची जाणीव ठेवली पाहिजे. लोकांनी स्वतः आता देश वाचवण्याची जबाबदारी घेतली पाहिजे. आमची लोक बघा, देशाचे नागरिक म्हणून, आपल्या राज्याचे रहिवासी म्हणून, गाव खेड्यातली माणसं असतील, शहरातली असतील, आता त्यांना उत्तम संधी आहे. आपला देश जो महागाईच्या, बेरोजगारीच्या खाईत जातोय त्याच्यातून बाहेर काढण्याची हीच योग्य वेळ आहे. आमच्या माणसाचा स्वभाव कसा आहे याच्यावर आम्हाला विचार करावा लागेल. म्हणजे एखाद्याने जर जेवायला बोलवलं असेल, बारकाईनं विचार करा, मनावर लावून घेऊ नका. एखाद्याने जर जवळच असेल आणि जेवायला बोलवलं असेल तर आम्ही सहकुटुंब जातो, आम्ही गर्दी करतो. आम्ही आमच्या नातेवाईकांमधलं असेल तर आम्ही सडकावून हाणतो. अजून जर एखादा म्हणजे फार चिकट माणूस असेल आणि त्यांनी जर बोलवलं असेल किंवा दावत दिली असेल, निमंत्रण दिलं असेल, तर आम्ही सुट्टी देत नाही, परत हा खाऊ घालील की नाही माहित नाही, रांगेमध्ये थांबतो. आणि आम्हाला रांगेमध्ये थांबायची सवय आहे. आम्ही अहो देशावर एवढी संकट आले तरी आम्ही रांगेत होतो, होते का नाही? नोटबंदीच्या काळात एटीएमच्या बाहेर किंवा अजून वेगळ्या वेगळ्या कारणांनी. ही अशी आम्ही माणसं आहे. एखाद्याने जर जेवायला बोलवलं किंवा एखाद्या ठिकाणी आम्ही निमंत्रित असो, आम्ही रांगेत थांबतो. ही आमची सामाजिक परिस्थिती आहे. पण तीच गर्दी आम्ही देश हितासाठी, लोकहितासाठी, जुलमी सरकार तुमच्यावर किती अन्याय अत्याचार करत असेल त्या ठिकाणी आम्ही मी नाही तो काहीतरी करेल असं दुसऱ्यावर ढकलून आम्ही फक्त लांबून तमाशा किती दिवस बघणार. त्याच्या पुढची हाईट म्हणजे आम्ही खाण्यासाठी तर रांगेत गर्दी करतोच. एखाद्याची जर अंत्ययात्रा असेल, प्रेतयात्रा असेल, किसी और का जनाजा हो और हम वहां पे न हो, ऐसा तो हो ही नहीं सकता. कानावर जर आपल्याला एखादी माहिती पडली तर आपण लगेच अशा प्रकरणामध्ये किंवा अशा घटनेमध्ये आम्ही लगेच तिथं हजर असतो. हजर राहिलं पाहिजे, नो डाऊट, काहीच अडचण नाही. तिथंही आम्ही रांगेत असतो, गर्दी करतो, दर्शन घेतो. म्हणजे आम्ही खायला पण गर्दी करतो आणि आम्ही मरायच्या ठिकाणी सुद्धा गर्दी करतो.
पण आता देश वाचवायचा आहे. देश वाचवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे, माझ्यावर आहे, आपल्या प्रत्येक भारतीयांवर आहे. योग्य टायमिंगला सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. मोसम मस्ताना असेल आणि जर तुमच्या मनामध्ये वृक्ष भावना असतील तर ते वातावरण कितीही चांगलं असेल, मोसम कितीही मस्ताना असेल, काही उपयोग होणार नाही. तुमच्या मनात पाहिजे, मनातून भावना तुमच्या उत्तेजित झाल्या पाहिजेत, त्या भावना ते तितक्याच प्रखर पाहिजे. आज देश वाचवण्याची गोष्ट आहे. मी सुरुवातीला म्हटलं, आता पण परत म्हणतो की तुम्ही देशाला सरळ करायची जबाबदारी तुमच्या हातात आहे. ते म्हणतात ना, माझ्या हातात महाराष्ट्र द्या, मी सुतासारखा सरळ करेल. अरे दादा, तू सरेंडर झाला ना, तू काय महाराष्ट्राला सरळ करणार? तुला आलं निमंत्रण, दिला पाठिंबा, बसला गप, संपला विषय. कारण काय, सगळं सेटिंग होत असतं. कुणाचं तरी निमंत्रण येतं, कुणीतरी कुणाला बोलवतं आणि मग तिथं आम्ही आमचं सगळं विसरून जातो. हा इतिहास आहे. आम्हाला त्या गर्दीत जायचंय का आम्हाला आमची स्वतंत्र भूमिका मांडायची आहे? आम्हाला आमचं अस्तित्व टिकवायचंय, आमच्या राज्याचं, आमच्या मराठी माणसांचं, आमच्या देशाचं हित जपायचं, हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्या, जशी खायला गर्दी आहे, जशी मरायला गर्दी आहे, तशीच देश वाचवायला, देश बदलायला गर्दी पाहिजे. काहीतरी चांगलं करण्यासाठी गर्दी करा, काहीतरी राष्ट्रहितासाठी गर्दी करा, ती रेंज, ती रांग मोठी करा. अजिबात नाही. आम्ही काय करतो, माझ्या पदरात काय मिळेल, मला काय माझ्या ताटात वाढलं जाईल, माझा बाल्या, माझी बाली आणि दहा बाय दहाची खोली, सगळं मिळा मला मिळालं पाहिजे. या वृत्तीनं तर वाट लागली ना आमची साहेब. निवडणुकांच्या काळामध्ये आता सुद्धा काळ आहे, शेवटचे दोन दिवस म्हणजे एकदम कतलकी राहत असते, प्रचंड पैशाचा महापूर असतो आणि मग पैशावर मतं विकली जातात, विकत घेतली जातात. त्यावेळेस सुद्धा काय म्हणतात, आमच्याकडं पाच मतं आहेत, आमच्याकडं सहा मतं आहेत. मग काय तुमचा रेट ठरला असेल, पाच हजार असेल, दोन हजार असेल, पाचशे रुपये असेल किंवा पाच हजार असेल, तेवढं टोटल करून मला द्या, आम्ही तुम्हालाच मतदान देऊ. आणि नंतर मग महागाई आलं, बसायचं बोंबलत, जायचं कुणाकडे तरी किट मागायला, महागाई लय वाढली म्हणून पाच वर्ष बोंबलत बसायचं. बेरोजगारी मानायची, पोराच्या हाताला काम नाही, पोरीचं लग्न करायचंय, शिक्षण शिकली, हाताला काय उद्योग व्यवसाय किंवा काम नाही, नोकरी नाही. मग म्हणायचं अठरा विश्व दारिद्र्य, काय करू, महागाई आहे, शेतकरी आहे, काहीच पिकेना, पिकलं तर त्याला किंमत नाही, भाव नाही, शेतकऱ्याला हमी भाव नाही, कुणीच काय बोलायला तयार नाही. ह्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत, मूलभूत गरजा आहेत, त्याच्यावर तुम्हाला काहीतरी संघर्ष करावा लागेल ना. मग तुमची जी कर्म आहेत ती तरी चांगली करा.
संघर्ष करणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये तरी या, कमीत कमी तिथं तरी संख्या वाढवा, गर्दी वाढवा. अजिबात नाही. जर राष्ट्रहितासाठी, देशहितासाठी, राज्याच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी जर आपल्याला संघर्ष करावा लागला संवैधानिक पद्धतीने, लोकशाही मार्गाने, काय अडचण आहे? नाही तिथं गर्द्या करतायत, नाही तिथं भाषणं ठोकतायत, पण जिथं पाहिजे तिथं मूग गिळून गप्प बसतायत. अरे दादा, ही मयत आहे, इथं कशाला भाषणं करतोय? इथं काय राज राजकीय पक्षाचं किंवा एखाद्या सभेचं ठिकाण आहे का? तरी पण त्याच्या मैतीला, त्याच्या दहाव्याला एवढे भाषणं ठोकले जातात. गर्दी असते ना. अरे बोलवलेलं पण नाही तुला, तरी खाण्यासाठी गर्दी करतोय. पोट भरणार आहे ना, मग काहीतरी चांगलं करण्यासाठी सुद्धा गर्दीची रांग वाढव. तिथं नाही वाढवली जाते. हे आमचं वाईट आहे, दुर्दैव आहे. आणि इथं आम्ही विचार करणार आहोत की नाही, आम्हाला देश बदलायचा आहे सगळं वाटतंय, पण देश बदलण्याची ताकद कुणात आहे? शेजाऱ्यातून विकत घ्यायची आहे. चुकीच्या लोकांच्या हातात जर आपण सूत्र दिली तर ते सूत्र कशा पद्धतीनं वापरले जातात. ज्यांना ज्यांना ईडीचे, सीबीआयचे, इन्कम टॅक्सचे, वेगळ्या वेगळ्या गुन्ह्याचे भोंगे मागे लावलेत ना, त्यांना जाऊन विचारा. आणि सरकार किती निर्दयी आहे, सरकार किती क्रूरपणे वागतंय, हे सरकार सत्तेमध्ये आल्यानंतरच कळतं, जे आता सुरू आहे. म्हणून निवडणुकीचा काळ आहे, देश वाचवण्यासाठी प्रयत्न करा, योग्य व्यक्तीला योग्य पद्धतीनेच मतदान करा. तुमची रांग मतदान करण्यासाठी, मतदान तरुणांनी, तरुणींनी, नवमतदारांनी, प्रत्येक भारतीयांनी केलं पाहिजे, यासाठी प्रयत्न करा. देश वाचवायचा आहे ना, शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. बास, संपला विषय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, भारत माता की जय, जय संविधान.